Audio Jungle. Audio Jungle.
घर घेताना या गोष्टीकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका, अन्यथा बसू शकतो मोठा फटका. घर किंवा एखादा फ्लॅट खरेदी करणं एक मोठा आर्थिक निर्णय आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमचे पहिले घर खरेदी करणार असाल तर काही गोष्टींचा काळजीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. तयार घर किंवा रेडी टू मूव्ह घरे बांधकामाधीन घरापेक्षा अधिक महाग असतात, तर बांधकामाधीन घरासाठी जास्त सवलत देखील मिळवू शकता. घर खरेदी करणं छोटी बाब नाही. आपलं स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असते. घर खरेदी विशेषतः मोठ्या शहरांमध्ये करण्याचा निर्णय प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय असतो. म्हणूनच घर खरेदी करण्याचा निर्णय काळजीपूर्वक घेतला पाहिजे. तसेच जर तुम्ही प्रथमच घर खरेदी करत असाल तर शहाणपणाने निर्णय घ्या, जेणेकरून भविष्यात अडचण होणार नाही. घर खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक गृहकर्ज घेतात. महानगर आणि मोठ्या शहराबद्दल बोलावे तर फ्लॅट्सचा ट्रेंड खूप वाढला आहे. अशा स्थितीत प्रॉपर्टी खरेदीची डील करताना फ्लॅट असो किंवा घर, काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून गैरसोय टाळता येईल. आज आम्ही तुम्हाला अशाच काही टिप्स सांगणार आहोत, ज्या तुमच्या घर खरेदी करताना खूप उपयोगी पडतील. एखाद्या एजंटमार्फत घर खरेदी करत असाल तर लक्षात घ्या की ते 1 ते 1.5% कमिशन घेतात आणि एजंट विक्रेत्याकडून कमिशन घेतात, जे सहसा 1% असते. विक्रेते ही किंमत शेवटी खरेदीदाराकडून वसूल करतात. त्यामुळे खरेदीदार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष 2.5 ते 3% कमिशन देतो. तसेच विकासक आणि खरेदीदार यांच्यात एजंट नसल्यास कमिशन वाचतं, म्हणून थेट विकसक आणि विक्रेत्याकडून घर खरेदीला प्राधान्य द्या. अशा प्रकारे तुम्ही 5% बचत करू शकता, जी एक मोठी रक्कम आहे. एककर कमी पैसे देऊन विकासक कमी किमतीत घर विकतात, म्हणून जास्तीत जास्त कॅश पेमेंट करा, ज्यामुळे तुम्हाला अधिक सूट मिळू शकेल. एकाच प्रकल्पात अधिक ग्राहकांनी एका गटात घर घेतल्यास विकासक अतिरिक्त सवलत देऊ शकतो. मालमत्ता खरेदीचा करार करण्यापूर्वी त्या भागातील रहिवाशांना भेटा आणि प्रॉपर्टीच्या सरासरी दराची माहिती घ्या. त्यानंतर करार तुम्हाला परवडणारा होईल यासाठी विकासकाशी वाटाघाटी करा.
रेडी टू मूव्ह घरे बांधकामाधीन घरापेक्षा अधिक महाग असतात, तर बांधकामाधीन घरासाठी जास्त सवलत देखील मिळवू शकता. कोणत्याही गृहनिर्माण प्रकल्पात मालमत्ता खरेदी करताना विकासकाने कायदेशीररित्या सर्व परवानग्या घेतल्याची खात्री करून घ्या. डेव्हलपर आणि विक्रेते सणासुदीच्या काळात घर खरेदीवर ऑफर आणि सवलती देतात, ज्याचा ग्राहकांना लाभ होऊ शकतो. तसेच आर्थिक बोजा टाळण्यासाठी तुमच्या बजेटनुसार घर घ्या. अशा स्थितीत घर खरेदीसाठी बजेट तयार करा. यापूर्वी घर खरेदी केलेल्या मित्र, नातेवाईक किंवा शेजाऱ्यांशी बोला, जेणेकरून तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध घराची माहिती मिळेल आणि तुम्ही थेट घरमालकाशी संपर्क साधू शकाल.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.